I learn English.
I learn English.
So do you.
So do you.
We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson twenty six. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला विशेष सरावाचा पाचवा पाठ आहे. आधीच्या पाठातले काही मजेदार भाग पुन्हा एकदा ऐका, त्यानंतर माझ्याबरोबर तुम्ही सराव करा. आज काय बोलूया बरं? हं, आज असं करूया, तुमच्या दप्तरात काय काय आहे त्याच्याबद्दल आपण इंग्रजीत बोलू. दप्तराला काय म्हणायचं इंग्रजीत?
School bag.
Right, school bag. आता तुमच्या स्कूल बॅगमध्ये काय काय आहे? Do you have a pencil in your school bag?
Yes, I do. Yes, I do.
I have three pencils.
I have one pencil.
हळूहळू एकेकाने उत्तर द्या. बरं, do you have a pencil? तू सांग.
Yes, I do.
बरं, do you have a pen in your school bag?
No, I don't.
Do you have a notebook?
Yes, I do.
How many notebooks do you have?
I have seven notebooks.
आता बघा, मी विचारीन तुझ्या दप्तरात काय आहे? सर्व काही सांगेल का कोणी इंग्रजीत?
मी सांगीन, मी सांगीन.
Okay Ranjana, what do you have in your school bag?
I have a pen, two pencils, five books, four notebooks, a ruler, a sharpener and two rubbers.
Good. आणि कोणी सांगेल?
Me, me.
What do you have in your school bag?
I have a car. माझ्या दप्तरात खार आहे.
हा,
खार? बापरे! ए बघ, बाहेर आली खार. बघ बघ बघ, पळाली. ती बघ खिडकीत जाऊन बसली.
अरे पळाली पळाली.
अरे पळाली पळाली पळाली.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
Show me the blackboard. Show me the table. Show me the chair.
Open the door. Open the window.
Shut the door. Shut the window.
Stand up. Sit down. Clap your hands.
Do you have a pencil?
No, I don't. Do you have a cycle?
Yes, I do.
How many books do you have?
I have five books.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आजचा सराव आपण एका खेळाने सुरू करूया. घंटा वाजली की टीचर एकेका मुलाला उभं करतील. मी इंग्रजीत एक एक सूचना देईन. तुम्ही नीट ऐकायचं आणि फक्त उभं असलेल्या मुलांनी सूचनेप्रमाणे करायचं. टीचर बघतील ते मूल बरोबर करतंय की नाही. पण दहा सेकंदच वेळ मिळेल हं. पटकन इंग्रजी वाक्य समजून घेऊन त्याप्रमाणे करायचंय. एक मूल उभं आहे ना, सूचना नीट ऐक आणि मग पटकन तसं कर. दुसरी घंटा वाजायच्या आत बरं का. ऐक. Shut the door.
दुसरं मूल तयार? Shut the window. दुसरं मूल बरं का? Show me your school bag. आता दुसरं कोणतरी. Open your book. दुसरं मूल तयार? Show me a ruler. बरं, कोणी कोणी बरोबर कृती केली त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. पुढचा सराव असा आहे, तुम्ही जोडीजोडीनी एकमेकाला मी सांगेन ते प्रश्न इंग्रजीत विचारायचे आणि उत्तर पण इंग्रजीतच द्यायचं. घंटा वाजली की टीचर दोन मुलांना किंवा मुलींना उभं करतील. एकाने दुसऱ्याला विचारायचे, तुझ्याकडे पुस्तक आहे का किंवा पेन आहे का किंवा वही आहे का? कोणतीही वस्तू जिचं इंग्रजी नाव तुम्हाला माहीत आहे अशा वस्तूबद्दल विचारायचे. Do you have a pen? एकदा प्रश्न म्हणून बघा. माझ्यानंतर तुम्ही म्हणा, Do you have a pen? Do you have a pen? किंवा Do you have a book? असा प्रश्न विचारायचा आणि दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचं. सुरू करा. Good. Yes I do किंवा नो I don't अशी उत्तरं द्यायला तुम्हाला जमलं का? Very good.
आता दुसरी दोन मुलं. तुम्ही असाच प्रश्न विचारायचा आहे, पण बहीण किंवा भावाबद्दल. तुला भाऊ आहे का? Do you have a brother किंवा do you have a sister? दुसऱ्याने उत्तर द्यायचं. करा सुरू. आता दुसरी दोन मुलं. तुम्ही असं करायचंय, how many म्हणजे किती हे शब्द वापरून एकाने प्रश्न विचारायचे आणि दुसऱ्याने उत्तर द्यायचं. तुझ्याकडे किती पुस्तकं आहेत? How many books do you have असा प्रश्न विचारायचा आणि दुसऱ्यानी I have या शब्दांनी सुरू होणारं उत्तर द्यायचं. दुसरी दोन मुलं. असंच वह्यांबद्दल प्रश्न उत्तर करा. How many हे शब्द वापरून सुरू करा बरं. Very good. आता सर्वजण लक्ष द्या हं. मी फक्त घंटा वाजवत राहणार. प्रत्येक घंटेला एकेकाने उभं राहायचं आणि आपल्याकडे असलेल्या कोणत्याही वस्तू दाखवायच्या. त्या वस्तूंबद्दल एकच वाक्य सांगायचं. I have one ruler. I have three pencils. I have two sharpeners. असं एक एक वाक्य प्रत्येकाने पटकन म्हणायचं. प्रत्येकाने वेगळं वाक्य म्हणायचंय हं. प्रत्येक घंटेला कोण बोलणार ते टीचर निवडतील. प्रत्येकाने I have असं वाक्य सुरू करून आपल्याकडे असलेल्या वस्तूंबद्दल एक वाक्य इंग्रजीत म्हणायचे. मी फक्त घंटा वाजवीन आणि पाच सेकंद थांबीन, मग पुन्हा घंटा वाजवीन.
Very good. प्रत्येकाने एक एक वाक्य सांगितलं. गुड. आता टीचर इतर मुलांचा जोडीजोडीने सराव घेतील. Do you have आणि how many असे प्रश्न वेगवेगळ्या वस्तूंबद्दल विचारायचे आणि त्यांची उत्तरं इंग्रजीत सांगायची. आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. लक्षात आहे ना, पाठ क्रमांक पंचवीस ते तीस हे आपले विशेष सरावाचे पाठ आहेत. चुकवू नका हं.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.